حضرت کرے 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 حضرت کا ورتی پای پاسی جو پاسی الو بلا حالیہ پاسی جو پاسی الو بلا حالیہ پاسی جو ورتی کرے الو بلا پاسی حالیہ حالیہ بلا الو بلا માડકાવકા કરો જય તમારી જોકર હોતી પા એ સિદ્ધા सदर प्रकरणामध्ये परवाच्या दिवशी आमच्याकडं गुन्हा दाखल करण्यात आलेला होता सुरुवातीला तीनशे त्रेसष्ट आणि तीनशे दोन प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला होता काल त्या मुलीचं मग पोस्ट पोस्टमार्टम वगैरे झाल्यानंतर त्याच्यावर तिचे लैगीक अत्याचार झाल्याचं निदर्शनास झाल्यामुळं सतर गुन्ह्यामध्ये भारतीय जनसंहिेच्या तीनशे शहात्तर प्रमाणं आणि फोक्सॲक्ट प्रमाणं आम्ही त्याच्यामध्ये कलम ॲड केलेले आहेत त्याच्यामधला जो आरोपी आहे तो परवा दिवशीपासून फरार आहे तर त्या संबंधानं आम्ही पूर्ण जामनेर तालुक्यामध्ये आणि आजूबाजूच्या तालुक्यामध्ये त्याचे फोटो वगैरे व्हायरल करून आम्ही सर्व पोलीस पाटील लोकांना आमच्या सर्व पोलीस स्टेशनला आम्ही कळवलेलं आहे पोलीस स्टेशनचे आमचे दोन पथक दो दोन अधिकारी दोन पथक आर सी बी आहे आमची त्याच्यानंतर एल सी बीचे लोक आहेत आमचे एच डी पी ऑफिसचे लोकं सर्वजण आरोपीचा आम्ही शोध घेतो आहेत आरोपीचा शोध घेऊन आरोपी अटक करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत नाही तो आरोपी आणि ती मुलगी आहे एकाच गावामध्ये घराच्या घरात जवळजवळच घरं होते त्यांची तर त्या मुलीला आईस्क्रीम देतो चॉकलेट देतो म्हणून त्यांना बाहेर घेऊन जाऊन केळीच्या बागेत नेऊन अत्याचार केलेले आहेत असं निष्पन्न झालेला आहे म्हणजे सेक्सुअल ऑफेन्सेस म्हणजे सेक्शुअल इंटरकोर्स करत असताना तिच्या डोक्याला मार लागल्यामुळे हेड इंजुरी झालेली आहे त्यामुळे तिचा मृत्यू झालेला आहे संशयित आरोपी जो आहे त्या आरोपीचा भाऊ आमच्या टीमसोबतच आहे की हे हा जो आरोपी आहे ज्या समाजातून येतो तो जंगलामध्ये इकडे तिकडे कुठंतर फिरत आहे इकडे रस्ते वगैरे माहीत होण्याकरता म्हणून आम्ही त्याच्या समाजाचे लोक आहेत त्यांचे पुढारी लोक आहेत ते पण आम्हाला मदत करत आहेत त्याचा भाऊ त्याच्या आई वडिलांकडं पण आम्ही विचारपूस केलेली आहे तो इकडला त्यामधला जळगाव तालुक्यामधला राहणार आहे तो ज्या ठिकाणी नोकरी पूर्वी करत होता त्या ठिकाणी पण आम्ही आमचे लोक गोपनीय लोक ठेवलेले आहेत त्या ठिकाणी पण तो येईल तर आम्ही त्याला म्हणून करून घेऊ